नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत लसूणी मसाला शेव. तर तुम्ही पाहू शकता आपली शेव किती छान झाली ती. तर ही शेव मी कशी केली चला तर मग आपण पाहूया. तर त्यासाठी नाही तर मी 1 किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. हे घरच्याच डाळीचं बेसन पीठ आहे, तुम्ही विकत्रीचं पण घेऊ शकता. तुम्हाला वाटीच्या साहाय्याने पण प्रमाण सांगते. तर ही जी वाटी दिसते का ती एका साईजच्या वाट्या आहेत सर्व. तर त्याच वाटीनं हे 1 किलो बेसन पीठ म्हणजे 9 वाटी भरलेल्या आहेत त्या. तर 9 वाटी बेसन पिठासाठी 2 वाटी तांदळाचं पीठ टाकले. आणि असं वजनात म्हणलं तर 1 किलो बेसन पिठाला एक पाव किलो तुम्ही टाकू शकता तांदळाचं पीठ. तर बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर तांदळाचं पीठ का टाकायचं का तर आपली शेव ना तेलकट होत नाही. आपण अजिबात सोडा वगैरे काही टाकणार नाहोत त्याच्यात. तर ह्या तांदळाच्या पिठानेच आपली शेव आहे ती कुरकुरीत होती. तर त्या अंदाजानेच मी हे मीठ टाकते. आता मिठाचं आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर मीठ चांगलं मिक्स करून घेतलं मी. मीठ मिक्स केलं की त्यात तिखट टाकलं. तुम्हाला जर खूप अशी झणझणीत आणि तिखट आवडत असेल तर तुम्ही आणखीन तिखट टाकू शकता, पण लहान मुलांसाठी म्हणून मी ना तिखटाचं प्रमाण कमीच ठेवलेलं आहे तर मुलाला खाण्यासाठी म्हणून. आणि तिखट आणि मीठ चांगलं मिक्स करून घेतले. आता हे आपलं चांगलं मिक्स होत करता आपण तोपर्यंत इकडं ना मी तेलाचं मोहन टाकण्यासाठी तेल तडका पॅनमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपलं आता हे 9 वाटी बेसन पीठ आणि 2 वाटी तांदळाचं पीठ आहे. त्या अंदाजानेच, आता काही मी मोजलं नाही, एक अंदाजानेच एक 7-8 चमचे तेल गरम केलेलं आहे आपल्या तडका पॅनमध्ये आपले पोहे खायच्या चमच्याने. तर तसं काही नाही, थोडं जास्त होणे फक्त तेल. तर इथं आपण आता हा मसाला बनवून घेणार आहोत. तर सुरुवातीला ओवा आणि जिरे हे कोरडंच आपण मिक्सरवर सुरुवातीला फिरवायचं, नाही तर जर लसण पण त्याच्याबरोबर टाकलं ना तर ते व्यवस्थित बारीक होत नाही, ते तसंच राहते. मग सुरुवातीला ओवा आणि जिरे बारीक करायचं चांगले आणि नंतर लसण टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकून ते मिश्रण बनवायचं. तर आपण सुरुवातीला आता आपलं तेल झाले गरम, आपण कडकडीत तेलाचं मोहन टाकूया आणि ते गरम आहे तोपर्यंत चमच्याने हलवूया पीठ आपलं आणि नंतर हाताच्या साहाय्याने दोन्ही हातावर घेऊन मस्त चोळून घेऊया, कारण त्या पिठाला प्रत्येक कणाला तेलाचं मोहन मस्त बसलं पाहिजे. तर आपण तेल पण चांगलं चोळून घेऊ आणि आता हा मसाला पण मिक्सरवर करून घेऊ. तर सुरुवातीला ओवा आणि जिरे कोरडेच मिक्सरवर बारीक करायचे, नंतर त्यात लसण टाकायचं, ते एकदा फिरवायचं आणि ते चांगलं बारीक झालं की नंतर पाणी टाकायचं, म्हणजे ते व्यवस्थित पेस्ट होती. तुम्ही जर एकदमच ओवा जिरे लसण पाणी टाकलं ना तर ते व्यवस्थित बारीक होत नाही. तर मी मूठ आपली होय लागली, इतकं मस्त मोहन बसलं आहे आपलं. तर आता आपण हे गाळणीच्या साह्याने गाळून घेऊ. तर मी डबल गाळणार आहे सुरुवातीला. आता हे गाळणीच्या साह्याने गाळून घेणार आहे, डबल आणखीन पाणी टाकून कपड्याच्या साह्याने एकदा गाळून घेणार आहे. तर आता माझं पीठ जास्त आहे त्याच्यामुळं मी ह्यात पाणी भरपूर टाकले. तुमचं जर पीठ कमी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसंच ठेवा हे करताना, कारण परत मसाल्याचं पाणी शिल्लक राहील आणि ते जास्त होईल पाण्याचं प्रमाण म्हणून. तर मला ह्या 1 किलो बेसन पिठाला पाणी भरपूर लागणार आहे, म्हणून मी 2 वाटी आता हे झाले आपले. 1 वाटी पहिलं आपण ह्याच्या साह्याने गाळलं होतं, गाळणीच्या साह्याने ते पाणी करून घेतले आणि दुसरं नंतर आणखीन मिक्सरच्या भांड्यात टाकलं, त्यात आणखीन पाणी टाकलं अर्धी वाटी आणि ते फिरवून घेतलं आणि ते कपड्याच्या साह्याने गाळलं, म्हणजे त्याचा जर काही अंश जर मसाला जर राहिला असेल तर तो पण निघावा म्हणून. तर अशा प्रकारे गाळून घेतलं. तर हे 2 वाटी पाणी झाले आपलं मसाल्याचं. हे आधी चांगलं मिक्स करून घेते आणि लागल तसं आपलं साधं पाणी टाकते नंतर मी. तर हे 2 वाटी पाणी आणि नंतर आपलं साधं 1 वाटी पाणी लागलं मला. आणि नंतर आणखीन करताना आपल्याला लागल तसं आपण पाण्याचा हात घेणारच आहोत. तर मग त्यावेळेस पण एक अर्धी वाटी पाणी लागलं, म्हणजे जवळजवळ मला सर्व ह्याला मिळून 3.5 वाट्या पाणी लागलं. आता हे 3 वाट्या पाणी मळताना आणि नंतर अर्धी वाटी शेव करताना मी लागल तसं पाण्याचा हात घेतला, त्यावेळेस अर्धी वाटी लागलं मला. पण आता मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, परत तुमचं पीठ जुनं आहे का नवं आहे किंवा बेसन पीठ तुमचं विकत्रीचं आहे का घरच्या डाळीचं आहे, त्याच्यावर पाण्याचं प्रमाण अवलंबून राहतं कमी जास्त. त्याच्यामुळं प्रत्येक वेळेस तेवढंच पाणी लागलं असं काही नसतं. पीठ कोणतं पाणी कमी शोषून घेतं, कोणतं जास्त पाणी शोषून घेतं. तर आपण सैलसर असा गोळा मळायचा आहे, आपल्याला घट्ट गोळा मळायचा नाही. तर इथे मी आपला शेवगा घेतलेला आहे, ह्याला कोणी कोणी झाऱ्या म्हणतात, आमच्याकडे शेवगा म्हणतात. तर तुम्ही लहान मोठी तुम्हाला कशा साईजनुसार शेव करायची तशा प्लेट घेऊ शकता. आणि त्याला आतून तेल लावून घ्यायचं प्लेटला पण आणि आतल्या शेवग्याला पण. आणि आता हे आपलं मळून झाले, एक 5 मिनटं ठेवूया आपण तसंच ते रेस्ट करायला. आणि नंतर तुम्ही पाहू शकता त्याची खरमूड बाजू आहे ती बाहेर करायची. तेल लावून घेतले मी शेवग्याला आणि पाण्याचा हात घ्यायचा आणि सैलसर असा गोळा त्यात टाकायचा. जरा पहिल्यांदा सुरुवातीला मला तो घट्टच वाटला, एक घाणा काढला, पण नंतर दुसऱ्या ह्याला परत मी पाण्याचा हात घेतला. तर ते काढलं, साईडला करून पाहिलं, पण ते घट्ट वाटायला म्हणून मी काढलं बाजूला जरा आणि आणखीन पाण्याचा हात घेतला थोडासा. का तर तांदळाचं पीठ आहे ना, ते पाणी शोषून घेतं वरवर, लागल तसं त्याला पाण्याचा हात घ्यायचा. कारण जास्त घट्ट केली की आपल्याला शेव करायला जड जाते आपल्यालाच, आणि ती शेव पण ना कडक होती जास्तच, अशी घट्ट पिठाची शेव केली की. आणि जास्त पण पातळ पीठ झालं की मग ती तेलकट होती, त्याच्यामुळं मिडियमच ठेवायचं पीठ. म्हणजे आता आपण तेल शेव करून घेऊया. आता तेल कडकडीत गरम करायचं, धूर निघोस तर पण नाही, पण कडकडीत तेल गरम करायचं. आणि तेल तळताना गॅस फुलच ठेवायचा. तर असं आपण आता मी तेल कमीच टाकले सुरुवातीला, नंतर लागल तसं आणखीन टाकल कमी झाल्यास. जरा जास्त तेल टाकायला पाहिजे होतं, साईडला थोडंसं हे झालं. तर 1 मिनिटात तर आपली शेव खालून चांगली सेट झाल्याशिवाय ती पलटी करायची नाही, कडक झाल्याशिवाय. आपण उलटणं घातलं की आपल्या उलटण्याला लगेच ती कडक लागते. त्याला पलटी करायची आणि खालून पण चांगली कुरकुरीत होईस तर तळायची.
तर शेव काढून आपण नितळायला ठेवूया. एकदम कुरकुरीत महिनाभर टिकते आपली ही लसूणी मसाला शेव. तर तुम्ही पाहू शकता आपली शेव किती छान झाली ती. अशाच प्रकारे सर्व शेव मी करून घेतली. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी लसूणी मसाला शेव ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे शेव नक्की करून पहा. तर आपल्या 1 किलो बेसन पीठ आणि 2 वाटी तांदळाच्या पिठामध्ये एवढी शेव आपली तयार झाली. 2 शिब्यात फुलवर असे शिबे गच्च भरले. तर मग कशी वाटली शेव ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा.